पत्र दुसरे. खेत्रिनिवसी पंडित शंकरलाल यांना. मुंबई, 20 सप्टेंबर 1892. प्रिय पंडितजी महाराज, आपले पत्र मिळाले. प्रशंसेला पात्र नसूनही माझी प्रशंसा का केली जाते हे मला कळत नाही. प्रभू येशूंच्या शब्दात सांगायचे म्हटले म्हणजे चांगला फक्त एकच जण आहे, तो म्हणजे परमेश्वर. बाकी सर्वजण त्याच्या हातातील केवळ बाहुल्या व साधने होत. सर्वशक्तिमान परमात्मा आणि सुयोग्य व्यक्तीच जयजयकारास पात्र आहेत, माझ्यासारखे अयोग्य व्यक्ती नव्हे. माझा तेवढा अधिकार नाही. हा दास मजुरीच्या पैशाला सर्वथा अयोग्य आहे. विशेषतः फकीरांना प्रशंसा लाभाचा मुळीच अधिकार नाही. चाकर जर तुम्ही नेमून दिलेले काम करतील तर तुम्ही त्यांची प्रशंसा कराल काय? काम करणे हे सेवकाचे कर्तव्यच आहे. आता मी एका दुसऱ्या विषयासंबंधी आपणास लिहिणार आहे. हिंदू लोक नेहमी सामान्य सत्याकडून विशेष सत्याकडे जाण्याचा प्रयत्न करतात, विशेष सत्याकडून सामान्य सत्याकडे नव्हे. आपल्या समस्त तत्त्वज्ञानामध्ये आपल्याला काय आढळते? एखादा सामान्य सिद्धांत गृहीत धरून हे तत्त्वज्ञ खूप कीस काढीत बसतात. मग तो सिद्धांत कितीही भ्रमात्मक व पोरकट का असेना. असल्या सिद्धांतांमध्ये कितपत सत्य आहे हे शोधून पाहण्याची वा जाणण्याची कुणातही उत्कंठा नाही. म्हणून स्वतंत्र रीतीने विचार करण्याची शक्ती आपल्यामध्ये जवळजवळ नाहीच असे म्हटले तरी चालेल. याच्यामुळे आपल्या देशात निरीक्षण ऑब्झर्वेशन व सामान्यकरण जनरलायझेशन, विशेष विशेष सत्याकडून सामान्य सिद्धांताकडे येणे या दोन प्रक्रियातून निर्माण झालेल्या विज्ञानशास्त्राचा एवढा अभाव आहे. आणि असे का घडले? याची दोन कारणे आहेत. पहिले कारण हे की येथील अत्यंत उष्ण हवामानाने आपल्याला क्रियाशील न बनवता विश्रांतीप्रिय व चिंतनप्रिय बनविले. आणि दुसरे कारण हे की या देशातील पुरोहितांचा व्यवसाय करणाऱ्या ब्राह्मणांनी दूरदूरच्या देशांचा प्रवास समुद्रमार्गाने म्हणा की खुश्कीच्या मार्गाने म्हणा कधीही केलाच नाही. दूरच्या देशांचा प्रवास किंवा समुद्र प्रवास लोक मुळीच करीत नसत असे नव्हे, परंतु असल्या लोकांमध्ये बहुत करून वैश्यांची वा व्यापाऱ्यांची संख्या अधिक असे. आणि पुरोहितांचे अत्याचार व स्वतःच्या व्यवसायातील नफ्याचा लोभ या दोन कारणांमुळे त्यांचा बौद्धिक व्यवसाय खुंटलेला असे. म्हणूनच त्यांनी जे जे पाहिले किंवा ज्या ज्या गोष्टींचे निरीक्षण केले त्यामुळे मानवजातीच्या ज्ञानात भर न पडता ते अवनत मात्र झाले. कारण त्यांचे हे सारे निरीक्षण सदोष होते आणि त्यांनी विभिन्न देशाचे केलेले वर्णन इतके अतिशयोक्तीने भरले व विकृत होते की सत्य काय आहे हे जाणणे अशक्यच होऊन गेले. याकरिता आपल्याला प्रवास केलाच पाहिजे, परदेशात गेलेच पाहिजे हे स्पष्ट आहे. दुसऱ्या देशात सामंजस्य समाजयंत्र कसे कार्य करीत आहे हे आपण पाहिलेच पाहिजे. आणि आपल्याला जर खरेखुरे राष्ट्र निर्माण करावयाचे असेल तर अन्य देशातील विचार प्रवाहांशी आपल्या खुणा व मोकळ्या मनाने सतत संबंध ठेवला पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट ही की आपण लोकांवर अत्याचार करणे ताबडतोब थांबवले पाहिजे. आपण आज खरोखर कशा हास्यास्पद स्थितीला येऊन पोहोचलो आहोत. जर एखादा भंगी एखाद्या माणसाजवळ जाऊन उभा राहिला तर तो माणूस ज्याप्रमाणे आपण प्लेगसारख्या स्पर्शजन्य रोगापासून दूर पडतो त्याप्रमाणे त्या भंगापासून दूर पडेल. पण एखाद्या पाद्राने प्रार्थनेनेच काही शब्द पुटपुटून त्या भंग्याच्या डोक्यावर थोडेसे पाणी शिंपडताच व त्या भंगाने आपल्या अंगात कोट घालताच मग तो अगदी जीर्ण व फाटका का असेना त्याला ताबडतोब अत्यंत कर्मठ आणि कट्टर हिंदूच्या घरात देखील प्रवेश मिळतो. आणि मग असा कोणीही आढळणार नाही की त्याला बसायला आदरपूर्वक खुर्ची देणार नाही व त्याच्याशी आनंदाने हस्तांदोलन करणार नाही. यापेक्षा अधिक विडंबन ते कोणते होऊ शकते? हे पाद्री लोक दक्षिण भारतात काय करीत आहेत ते एकदा येऊन बघा. खालच्या जातीतील लाखो लोकांना ते ख्रिस्ती बनवित आहे. ज्या ठिकाणी ब्राह्मणच संपूर्ण जमिनीचे मालक असून जेथील साऱ्या स्त्रिया, एवढेच नव्हे तर राजवंशातील स्त्रिया देखील ब्राह्मणांची उपपत्नी होऊन राहण्यास मोठा सन्मान मानतात, जिथे पुरोहितांचा अत्याचार भारतात सर्वांपेक्षा जास्त आढळतो, त्या त्रावणकोर प्रांतात जवळजवळ एक चतुर्थांश लोक ख्रिस्ती बनले आहेत. आणि मी त्यांना का दोष देऊ? त्यांना कोणत्या बाबतीत अधिकार आहेत सांगा बघू? हे प्रभो, माणसामाणसांमध्ये बंधुभाव केव्हा निर्माण होईल? आपला विवेकानंद.